स्वामी, किती वेळा मी हरलो, पण तुम्हीच मला पुन्हा जिंकवलं. मी रडलो तेव्हा माझ्या अश्रूंमध्येही तुमचं नाव होतं. कोणी समजून घेतलं नाही, कोणी विचारलं नाही, पण तुम्ही प्रत्येक वेळी माझ्या मनात उतरून मला धीर दिलात. कधी घरच्यांनी पाठ फिरवली, कधी जगानं हसून घेतलं, पण तुमचं स्मरण झालं की सगळं विसरलो मी. स्वामी,जेव्हा कोणी नव्हतं बोलायला तेव्हा तुम्ही माझ्याशी बोललात. जेव्हा मी स्वतःवरचा विश्वास गमावला तेव्हा तुम्ही माझ्या अंतरातला प्रकाश बनला. तुमचं एक स्मरण पुरेसं असतं स्वामी, माझ्या सगळ्या जखमा बऱ्या करायला, माझं आयुष्य बदलायला. आज मी जिवंत आहे कारण तुम्ही माझ्यासोबत आहात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.